मराठा आरक्षणाच्या मागणीला घेऊन मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. सरकारला गुडघ्यावर टेकवल्याशिवाय सोडणार नाही, असा थेट इशारा जरांगे यांनी दिला होता. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी, मला कोणाच्या वादविवादमध्ये पडायचं नाही आहे, मात्र मराठा आरक्षणाला कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही. महाराष्ट्र विधानसभेने आरक्षण दिलेले आहे, मात्र काही गोष्टी तांत्रिक असतात, तरीही देखील सरकार या बाबींना प्राथमिकपणे घेत नाही आहे, तरी देखील आंदोलन करण्यात येते, तो त्यांचा अधिकार आहे, मात्र चर्चा करून देखील यावर मार्ग काढता येऊ शकतो, असे प्रफुल्ल पटेल म्हणाले.
असं आहे की मी कुठल्याही वादावादीमध्ये पडू इच्छित नाही. एवढंच म्हणेल की जे मराठा समाजाची जी मागणी आहे त्याबद्दल कोणाचाही कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही. महायुतीमध्ये पण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. महाराष्ट्र विधानसभानी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, सरकारने त्यामध्ये योग्य पाऊल उचललेले आहे. आता हे सगळ्या काही गोष्टी तांत्रिक पण आहे, सगळ्यांना माहीत आहे, तरी देखील सरकार प्रामाणिकपणे या मागणीला पाठिंबा देत आहे आणि त्यामुळे आता ठीक आहे. आता कोणाला काही म्हणजे आंदोलन करायचे असेल की काही दुसरा काही वेगळा मार्ग स्वीकारायचा असेल त्याच्यासाठी तो आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना मार्ग उघडा आहे. पण माझी त्यांनाही विनंती आहे आणि सगळ्या नागरिकांनाही माझी विनंती आहे की अशा दिशाभूल होण्याहून काही काम होत नाही. उलट संवाद करून चांगलं काहीतरी व्यवस्थित चर्चा करून मार्ग निघू शकते.
महामंडळ वाटपाला फक्त शिवसेनेच्या आमदारांना संधी देण्यात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीचा एकही नेत्यांचं नाव नाही. राष्ट्रवादीच्या नेत्यांना डावललं जातं का? यावर राष्ट्रवादीचे काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले की, आमचे कुठलेही आमदार नाराज नाही. आम्हाला आता कोणापर्यंत जायचं आणि त्यांचा आशीर्वाद मागायचा आहे. हे सगळे विषय बाजूलाच केलेले बरं. आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित केला पाहिजे, असे प्रफुल्ल पटेल गोंदियात म्हणाले.
महामंडळाच्या वाटपावरून अजित पवार गटातील जे आमदार आहेत ते नाराज असल्याची माहिती समोर आली आहे.
आमचे कुठलेही आमदार नाराज नाही भाऊ.
उद्या अजित पवारांनी बैठक बोलवली.
आता 1-1.5 महिन्यामध्ये आम्हाला लोकांपर्यंतच जायचं आहे, थेट लोकांचा आशीर्वाद मागायचा आहे आणि आता हा सगळे विषय आता बाजूलाच केलेलं बरं. आता सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित करण्यासाठी काम केलं पाहिजे.
गोंदिया विधानसभेवर राष्ट्रवादी लढणार का, असे विचारले असता प्रफुल्ल पटेल यांनी विधानसभा जागावाटपावर अद्यापही तिन्ही पक्षांमध्ये कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही. 1-2 दिवसांमध्ये बैठका होणार असून महायुती म्हणून आम्ही एकत्र लढणार आहोत. आमच्यातच कुठलेही मतभेद नाहीत. तसेच आमची सरकार पुन्हा आली तर आम्ही नागरिकांना आणखी चांगल्या योजना देऊ, असेही प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत.
असं आहे की अजून आमची अधिकृत चर्चा म्हणजे चर्चा चालू आहे, तिन्ही पक्षांतर्गत आम्ही एकमेकांशी बोलत आहोत, पण आता अधिकृत चर्चा आता आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यानंतर आमची एक दोन दिवसामध्ये बैठका सुरू होणार आहे.
काँग्रेसनं फायनल केलं.
आणि मला कुठेही वाटत नाही की तिन्ही पक्षामध्ये कुठेही मतभेद होणार आहे. व्यवस्थित लढायचं आहे. महायुती म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला हे भरोसा द्यायचा आहे की आम्ही जे केलेला कामं आणि यापुढेही अशी चांगली लोक अभिमुख जे योजना आहे त्यांना चालू ठेवण्यासाठी आणि वाढवून घेण्यासाठी मुख्यमंत्री परवाही बोलले की आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही आणखीन जे योजना दिली त्यामध्ये भर देऊ, आणखीन चांगलं काही करू. हे सगळं करण्यासाठी लोकांचा आम्हाला साथ पाहिजे, हे विनंती करण्यासाठी आम्ही लोकांपर्यंत जाणार.
राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा विदर्भात पुन्हा येणार असून या महिन्यात शेवटाला गोंदिया भंडारा या ठिकाणी येणार असल्याची माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. जर जनसन्मान यात्रा ही अजित पवार यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात काढण्यात आली, या निमित्त नागरिकांचा या सन्मानात मतदारांचा सन्मान झाला पाहिजे. सरकारने जनसामान्यांसाठी ज्या चांगल्या योजना दिल्या आहेत त्यांची माहिती असल्या पाहिजे आणि राजकीय पक्ष म्हणून लोकांपर्यंत पोहोचणं हे आमची जबाबदारी आहे. यासाठी जनसन्मान यात्रा अजित पवार यांच्या नेतृत्वात काढण्यात आली आहे.
जनसन्मान यात्रा आम्ही अख्खा महाराष्ट्रामध्ये काढलेली आहे आणि नागरिकांच्या सामान्य मतदारांचा सन्मान झाला पाहिजे, सरकारने त्यांच्यासाठी चांगल्या योजना दिलेल्या आहेत त्याची माहिती असली पाहिजे आणि एकंदर एक राजकीय पक्ष म्हणून लोकांपर्यंत पोहोचणं हे आमची जबाबदारी आहे. त्यानिमित्तानं अजितदादाच्या नेतृत्वामध्ये आम्ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे. विदर्भातही येऊन गेली आहे. गडचिरोली, नागपूर जिल्हा, अमरावती जिल्ह्यात 3 कार्यक्रमही झाले आणि यापुढेही जिथे जिथे आम्हाला आमची उमेदवारी पण करायची आहे आणि त्याशिवाय पण एक जनजागृतीमुळे विदर्भाच्याही अनेक जिल्ह्यामध्ये अजितदादा फिरणार आहे. यवतमाळला जातील, एखादा वेळा अमरावतीला परत जातील, बाकीच्याही काही जिल्ह्यामध्ये जातील, आमच्या भंडारा गोंदियाला येतील. आता तारखा ठरत आहे आणि साधारणतः या महिन्याच्या शेवटपर्यंत काही विदर्भाचे जे उरलेले 2-3 जिल्हे आहेत तिथे काही येण्याची संभावना आहे.
Sunil Kawale, the sting operation news, Gondia.